रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दाजी साहेबांचा आणि माझा तसा परिचय एकोणावीसशे पंच्याण्णव साली झाला. एकोणावीसशे पंच्याण्णव साली मी राजकारणात प्रवेश करायचा होता. आल्यावर दाजींची भेट झाली. दाजींशी राजकारणामध्ये यायचं म्हणून मी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर दाजींनी मला काँग्रेसचे तिकीट मिळावं म्हणून अतोनात प्रयत्न केले. दाजींबरोबर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये बरेच मोठे काँग्रेसच्या नेत्या मंडळींना आम्ही भेटलो, परंतु त्या काळी आमच्या नंदुरबार भागातून प्रस्थापित लोकांचं थोडं वर्चस्व असल्यामुळे त्यावेळेला दाजींनी खूप प्रयत्न करूनही आम्हाला यश आलं नाही. मग दाजींशी चर्चा केली. दाजीने सुभाष दादा असतील, सुभाष आप्पा असतील, यांच्याशीच आम्ही एकत्र बसून चर्चा करायचो आणि त्या चर्चेच्या माध्यमातून दाजींकडून एक प्रेरणा मिळाली, एक मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून एक दाजींनी शक्ती पण उभी केली आमच्या पाठीमागे आणि त्या शक्तीच्या जोरावर दाजींच्या आशीर्वादानं मी राजकारणामध्ये प्रवेश केला. खरं तर दाजी मला राजकारणामध्ये येण्याचे एक मार्ग मार्गदर्शक आणि एक पालकत्वाच्या नात्याने आमच्या मागे उभे राहिले आणि अशा पद्धतीने राजकारणामध्ये मी यशस्वी व्हायला दाजींचा मोठा हातभार निश्चितपणानं या ठिकाणी लाभला. आणि त्याच्यानंतर दाजींनी विकासाच्या दृष्टीने असेल, बाकीच्या सामाजिक दृष्टिकोनातून असेल, दाजींचं मार्गदर्शन नेहमीच आमच्या पाठीमागे राहिलं आणि त्या मार्गदर्शनाच्या जोरावर आजपर्यंत यशस्वी व्हायला निश्चितच दाजींनी शिक दिलेली शिकवण असेल, त्या शिकवणाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही विकासाची कामं असतील, सामाजिकदृष्ट्या जे काही डेव्हलपमेंट असेल ती डेव्हलपमेंट करण्याला निश्चितपणाने आम्हाला मदत झाली. त्याच्यामुळे आज दाजी गेल्यानं एक मोठी पोकळी आमच्यासाठी निर्माण झाली, एक मार्गदर्शक आमच्यातून हरपले आणि ही पोकळी भरून निघणं कठीण गोष्ट आहे, कारण की त्या स्तराची माणसं असतात, त्यांचे अनुभव असतात, त्यांचा फायदा निश्चितपणाने आपल्याला होतो, तो आपल्याला यापुढे होणार नाही. त्याच्यामुळे ही पोकळी सातत्यानं आम्हाला जाणवत राहील. दाजींची आठवण आहे आणि दाजींच्या या दाजींना मी मनापासून श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबाला अचानक सरकारनं धीर देण्याची या ठिकाणी त्यांना शक्ती द्यावी अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
खासदार साहेब बोलणं शोभा बच्चाव दादांना.